मी पहिला प्रश्न विचारला, आनंदी राहायचंय का? तर तुम्ही सगळ्यांनी हात वर केला. मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला आनंदी राहायचंय की तुम्ही आनंदी आहात हे जगाला दाखवायचंय? मुलींनो, राहायचंय का दाखवायचंय? नक्की? ते फार सोपं आहे. माझा दावा आहे, बहुतांशी लोकांना आनंदी राहायचं नसतं. आपण आहोत हे जगाला दाखवायचं असतं. लाखो रुपये खर्च करून परदेशात फिरायला जाणार आणि काहीच बघणार नाही, फोटो काढून स्टेटस ठेवणार. तिथं बघण्यात इंटरेस्ट नाही. आपण कुठे आहोत हे जगानं बघितलं पाहिजे. बरं, मी म्हणतो स्टेटस ठेवता येतं, ठेवलंच पाहिजे. पण खरं दुःख कधी माहिती आहे? ज्याच्यासाठी ठेवलं त्यानं जर बघितलं नाही ना, असं वाटतंय ट्रिपचे सगळे पैसे वाया लागले. आमचा आनंदही आमचा नाही, दुःखही आमचं नाही. खरं तर आनंदही आमचा आहे आणि दुःखही आमचं आहे. छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्यायला विसरू नका. काही माणसं असलीत ना, त्यांना आनंद कळत नाही, दुःख कळत नाही, ते त्यांचं त्यांचं काय चाललेलं असतं त्यांनाच माहीत. म्हणजे आमच्याकडे एक जण आहे साहेब, त्याला पायाला सात नंबरचा शूज लागतो. आता सात नंबरचा लागतो म्हणल्यावर त्यांना दुकानदाराकडनं किती नंबरचा घेतला पाहिजे? ते भांडून सहा नंबरचा घेते. ते दुकानदार त्याला सांगते, बाबा सात नंबरचा घे, हे सहा नंबरचा पायात बसत नाही, ते पाय शूजमध्ये टाकायला पाच मिनटं लागते, दिवसभर ते शूज पायाला चावत असतो आणि ते कायम लक्ष त्या पायाकडं. त्याला म्हटलं, अरे तुला कळतंय सहा नंबरचा येत नाही, दिवसभर पायाला त्रास का घेतो? तो म्हटला त्याचे फायदे आहेत. म्हटलं कसं? म्हणला दिवसभर आपलं लक्ष फक्त त्या पायाकडं लागते. साहेब बोलले तरी काय वाटत नाही, कोणी खवळलं तरी काय वाटत नाही, कोणी चिडलं तरी काय वाटत नाही, कोणी दुर्लक्ष केलं तरी काय वाटत नाही, आपलं लक्ष फक्त पायाकडं. आणि म्हटलं मग दिवसभर दुःखात, मग आनंद कधी? म्हणलं आनंद घरी गेल्यानंतर शूज जेव्हा काढतो आनंदच आनंद. आता असल्यांना काय सांगायचं आनंद आणि दुःख मला सांगा. प्रत्येकाच्या आनंदाच्या संकल्पना वेगळ्या आहेत. तुमच्या तुमच्या आनंदाच्या जागा तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत. मी इथे केडगावला राहिलो नगरमध्ये, आणि आमच्या कॉलनीमध्ये सगळ्यांची घरं स्लॅबची होती, आमचं एकटंच घर पत्र्याचं होतं. मी माझ्या आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलंच पत्र्याचं का? ती म्हणायची तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची तू नशिबान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. मी म्हणायचो का? ती म्हणायची बघ, घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायचं. पैसे नव्हते, आनंद मात्र भरभरून होता. लवंगी फटाकड्याचा पुडा जर आणला ना, अख्खी लड कधी एकखटी वाजवली नाही. एक एक फटाका सुट्टा करून वाजवण्यातली मजा काय असते ती जवळून अनुभवली.
टी व्ही कुणाच्या तरी एकाच्या घरी टी व्ही असायचा, त्याच्या घरी जाऊन बसायचं दारात, ते कधी दार उघडतंय, खिडकीतनं तर दिसल का. रामायण महाभारत बघायला तर ज्याच्या घरी टी व्ही इतकी गर्दी. बरं, दिवसभरात दहा वेळा प्रक्षेपण जायचं. प्रक्षेपण गेलं का पोरं म्हणायची टी व्हीला मुंग्या आल्या. आता टी व्हीला कुठं मुंग्या लागतात का? एक कोणतरी शहाणा वर जाणार, त्यानं अँटीना फिरवायचा, खालच्यानं म्हणायचं दिसलं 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 दिसलं, वरचा खाली येऊस्तवर परत चित्र गायब झालेलं असायचं. साधनं कमी होती पण माणसं आनंदी होती. माझे वडील दोन हजार सहाला मुख्याध्यापक म्हणून रिटायर्ड झाले आणि त्यांचा रिटायरमेंटचा पगार साहेब चौदा हजार रुपये होता. आता शिक्षकांचे पगार कधी वाढले? सहाव्या सातव्या वेतन आयोगानंतर जरा बरे झाले. पण त्याच्या आधी चौदा हजारावर जर वडील रिटायर झाले तर त्यांच्या नोकऱ्या किती रुपयांनी सुरू झाल्या असतील? दोनशे चारशे पाचशे रुपयांना नोकऱ्या सुरू झाल्या. बायको जर कधी म्हणली चला इथून शिर्डीला जाऊन येऊ, गाडी नव्हती आपल्याकडं. मित्राची गाडी घ्यायची, त्याच्यात निम्मं रॉकेल, त्यात निम्मं पेट्रोल, निम्म्या रस्त्यात गेल्यावर गाडीतलं पेट्रोल संपणार, मग गाडी वाकडी करायची. हे तंत्रज्ञान फक्त भारतात आहे हा, जगात कुठं गाडी वाकडी करत असतील मला वाटत नाही. आणि वाकडी करून जर चालू झाली नाही, पुढे वेगळे सायंटिस्ट होते, ते टाकीत फुकणार. बरं, यानं टाकीला तोंड लावल्यावर तर बायको असं बघायची, कोणत्या मुहूर्तावर यांची माझी गाठ पडली. अशात बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्या बरं, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या शिर्डीला गेल्यात. आता ए सी गाड्यांमधून नवरा बायको फिरतात. बायको तिकडच्या खिडकीतनं तिकडं बघते, नवरा इकडच्या खिडकीतनं इकडं बघतंय, आणि ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो. हे बोलत का नाही? साधनं वाढत गेले, आनंद कुठे होरपळून गेला हे मात्र कळलं नाही. पोरींनो, तुम्ही कधी म्हणजे माणसालाच हसता येतं, जनावरांना हसता येतंय का? मी आल्यापासून दोघी तिघी बघतोय, हसल्याच नाही. ते हसा वाटलं तर शेजारचीकडे बघ, ती का हसत नाही? तुलनेमध्ये तुम्ही हसू नका. तुम्ही माणसालाच हसता येतं. तुम्ही शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय का? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा? सर, तुम्ही कधी गाढवाला हसताना बघितलंय? ज्या दिवशी गाढव हसायला सुरू करल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी साहेब माणूस हसायचं बंद करल त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं तुम्ही ठरवा काय असं. ताई मला सांगा, तुम्ही बाजारात गेलात आणि तुमचे शंभर रुपये हरवले, किती वाईट वाटतं? आठ दिवस तर करमत नाही. गल्लीतल्या सगळ्या बायका संध्याकाळी गोळा करायच्या आणि त्यांना चहा पाजून सांगायचं. माणसाला दुःख उगळायला आवडतं. मग त्यांना चहा पाजायचा, परत शंभर खर्च करायचा आणि परत त्यांना सांगायचं, बाई बाजारात गेलते, शंभर पडले, कसे साठवले होते माझं मला माहीत, परवा शर्ट धुताना त्यांच्या खिशात पन्नास सापडले होते. असं करून करून कुठं आत्ता शंभर झाले होते. बरं, एवढं म्हणून थांबत नाही, पुढं जाऊन म्हणणार कुणाला सापडले असले तर सापडू, त्याला पचायचेच नाहीत.
केवढं दुःख आहे हे. बरं, हे दुःख फार वेळ नाही. त्यातल्या एखाद्या मैत्रिणीने फक्त म्हटलं पाहिजे, बाई तुझे तर शंभर पडले, परवा माझे पाचशे गेले ग. हिला इतकं बरं वाटतंय ना, आपले तर शंभर गेले, जाऊ दे ह्याचे पाचशे गेले. आपला आनंदही आपला उरलेला नाही आणि आपलं दुःखही आपलं उरलेलं नाही आहे. जिथे तुलना संपते तिथे आनंद सुरू होतो. आपलं गडबड काय, आपला आनंद मोजण्याचं एकक, आपले आपले पॅरामीटर काय आहेत माहिती आहे का? मी इतरांच्या तुलनेत कुठे आहे, त्याच्या तुलनेत मी कुठे आहे, त्याच्यावरनं माझं सुख दुःख आनंद या सगळ्या गोष्टी तुलनेमध्ये ठरायला लागतात. आमच्याकडे एक जण आहे शेजारी, तीन चार कोटी रुपये खर्च करून मोठा बंगला बांधला आहे. त्याच्या आयुष्याची सगळी पुंजी रिटायरमेंटची त्या बंगल्यात लावली आहे. इतका सुंदर बंगला बांधला आहे, जाणारा येणारा माणूस वळून एकदा तर बंगल्याकडे बघतोय. बरं, ते काका आता रिटायर झालेत, तिथं दारात खुर्ची टाकून पेपर बिपर वाचत बसलेले असतात. माझ्यासारखं कुणी दिसलं तर थांबवतात, ए बस रे जरा, पाणी घे, चहा घे. बरं, त्यांचं पाणी चहा घेतल्यानंतर ते पाच मिनिट तर मला बंगल्याविषयी सांगतात. बरं, ते सांगतात तर मला ऐकायला काय अडचण आहे का? ते विचारतात, कर्टन कसे वाटले, टाईल्स कशा वाटल्या, पी ओ पी कसं झालंय. बरं, आपल्याला चांगलं झालंय म्हणायला अडचण आहे का? त्या बिचाऱ्यानं त्याच्या त्याच्या कष्टानं बांधलंय, आपणही थोडंसं कौतुक करावं. त्यांनी जर विचारलं बंगला कसा आहे, नगर जिल्ह्यात नाही म्हणायचं. पण काही माणसं अशी खोडीची असतात, त्यांना कौतुक बिवतुकाला शब्द सापडत नाही. ते त्याचंच पाणी पिणार, त्याचा चहा घेणार आणि जाताना त्याच्या डोक्यात काहीतरी भुंगा घालून देणार. उगं जाता जाता त्याला म्हणणार, काका ते बंगल्याचं ठीक आहे, मला किचनची दिशा जरा गडबड वाटते म्हणणार. आता काकाला वाटतंय किचन वाटा तोडू का उमरा पाडू का नेमकं करू काय? बरं, काका मला रोज बंगल्याविषयी सांगतात, मी रोज प्रामाणिकपणे ते ऐकतो. आज सकाळी जरा गडबड होती, इकडे व्याख्यानाला यायचं होतं, काका गप्पा बिप्पा झाल्या, चहा पाणी झालं, म्हटलं मी निघतो. हा निघ की म्हटले. म्हणलं काका आज तुम्ही बंगल्याचं काहीच सांगितलं नाही. ते म्हणले आता बंगल्यात राहिलंय काय सांगायचं होतं म्हणजे? म्हटलं रंग अजून इकडचा तिकडे गेलेला नाही, त्या दोन चार वस्तू तर मला नवीन आणलेल्या दिसतात, काय तर असेल. ते म्हणले बंगल्यात आता काहीच उरलं नाही. म्हटलं झालं काय? ते म्हणले आपल्या शेजारच्यानं याच्यापेक्षा मोठा बांधला रे. म्हणले आता आपल्या बंगल्यात राहिलंय काय? माणसं तुलनेत जगायला लागली आणि तिथे गडबड झाली. माझी विनंती आहे, आयुष्य खूप क्षणभंगूर आहे आणि आपल्याला माहीत नाहीये की आपण किती दिवस येथे आहोत.